विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी केली गेली. सत्ताधारी आणि विरोधक हे आमने सामने आलेले बघायला मिळाले. आधी सत्ताधाऱ्यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी घोषणाबाजी झाली. त्यानंतर विरोधक विधानभवनाच्या पायऱ्यांवर आले आणि त्यांनी सुद्धा जोरदार घोषणाबाजी केली. अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पावर यावेळेस विरोधकांकडून जोरदार टीका केली गेली आणि यावेळेस विरोधकांनी घोषणाबाजी सुद्धा केली आहे. तर ही दृश्य आहेत विधानभवन परिसरातून. विधानभवनाच्या पायऱ्यावर सलग तिसऱ्या दिवशी विरोधकांकडून आंदोलन केलं गेलं आहे, घोषणाबाजी केली गेली आहे. आजचा अधिवेशनाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा विरोधक हे आक्रमक झाले होते. विधानभवनाच्या पायऱ्यावर येत विरोधकांनी आंदोलन केलेलं आहे, घोषणाबाजी केली. यावेळेस दुसऱ्या दिवशी जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे, एक दिवसापूर्वी या अर्थसंकल्पावरती विरोधकांकडून टीका करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पात बऱ्याच गोष्टी या चुकीच्या आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे राज्याच्या तिजोरीमध्ये काहीच शिल्लक नाही, राज्यावर कर्जाचा बोजा असताना अर्थसंकल्पात इतका खर्च का केला गेला असं सुद्धा विरोधकांनी म्हटलेलं आहे. आणि या अर्थसंकल्पात ज्या योजना आहेत त्या पूर्ण होणार का, कारण राज्याच्या तिजोरीमध्ये काहीच नाही, त्यामुळे हा खर्च कुठून करणार असं सुद्धा विरोधकांनी सवाल यावेळेस उपस्थित केलाय. तसंच सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर केली आहे. तर दुसरीकडे आपण दृश्य पाहतोय, सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांनी सुद्धा घोषणाबाजी केली. यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर टीकात्मक अशी ही घोषणाबाजी करण्यात आली.